महिला लोककलाकारांच्या आहारी जाऊन आयुष्य संपवल्याच्या घटना अशात वाढताना दिसत आहेत. गेवराई तालुक्यातील उपसरपंचाने गोळी झाडून घेत स्वतःचे आयुष्य संपवलं ते प्रकरण ताजं असतानाच आता धाराशिव जिल्ह्यातील येडशी गावात पंचवीस वर्षीय रोईढोकी गावचा तरुण अश्रुबा अंकुश कांबळे याने आपल्या आयुष्याचा शेवट केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. ही घटना आठ डिसेंबर रोजी पहाटे चार वाजता उघडकीस आली. हा नेमका प्रकार काय? पूजा समोर आलेल्या त्या कॉलने घडलंय का महाभारत? अश्रुबा याचे मरणाच्या आधी व्हॉट्सअप स्टेटस काय होते? ही नेमकी आत्महत्या आहे की हत्या, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. Yedshi येथे असलेल्या साई कला केंद्रात अनेक महिला लोककलाकारांप्रमाणे पूजा उर्फ आरती वाघमारे ही देखील वास्तव्यास होती. येडशीजवळच एका क्रशरवर काम करण्यासाठी म्हणून अश्रुबा तिथे राहत होता. जवळच असलेल्या साई कला केंद्राकडे तो आकर्षित झाला. तिथे पूजा त्याला भेटली. सहज वाटणारी ही ओळख काही काळानंतर एका नाजूक नात्यात परावर्तित झाली. दोघांचे सतत बाहेर जाणं येणं सुरू झालं, बाहेर गावी फिरणं सुरू झालं. कला केंद्रातील भेटींचं रूप खाजगी भेटींनी घेतलं. एकमेकांशिवाय आपण जगूच शकणार नाही असा समज अश्रुबा याच्या मनात होता. मात्र पूजा हिला पैसे, आयुष्य आराम हवा होता. अश्रुबा पूजाच्या प्रेमात इतका वेडा झाला होता की आपल्याला घरी बायको आहे, सुखाचा संसार आहे हे देखील तो विसरून गेला. येडशी येथे असलेल्या साई कला केंद्रातील पूजा उर्फ आरती धम्मपाल वाघमारे हिच्याशी अश्रुबा याचे गेल्या पाच वर्षांपासून अनैतिक संबंध होते असे समोर आले. मृत तरुण हा विवाहित असून देखील त्याचे पूजाशी असणारे संबंध त्याच्या पत्नीला त्रासदायक वाटू लागले. अश्रुबा पूजाला एकदा घरी घेऊन आला तेव्हा कहरच झाला. आता बास झाले म्हणत त्याची बायको घर सोडून माहेरी निघून गेल्याचं कळतंय. अश्रुबा याने त्याच्या परीने पूजाला हव्या त्या प्रत्येक गोष्टी देण्याचा प्रयत्न केला. घरातलं सोनं, लावलेल्या भिशा आरड्या मोडून त्याने तिला पैसे देऊ केले. मात्र पूजाची पैशाची हाव काही केल्या कमी होत नव्हती. घरच्यांना हा सगळा प्रकार कळत होता, मात्र आपला मुलगा त्या महिलेच्या आहारी गेला असल्याचं देखील त्यांना दिसत होतं. तेही हतबल झाले होते. कला केंद्रात काम करणारी पूजा आणि Ashruba Kamble हे आठ डिसेंबर रोजी शिखर शिंगणापूर येथे देवदर्शनाला गेले होते. आपण तिला फिरवून आणल्यानंतर ती शांत होईल, पुन्हा आपले नाते पहिल्यासारखे होईल अशी आशा अश्रुबा याला होती. मात्र यातलं काहीच घडलं नाही. शिखर शिंगणापूर येथे फिरायला जायचं असेल तर सेकंड हँड तरी फोर व्हीलर खरेदी कर म्हणून पूजाने अश्रुबाच्या मागे तगादा लावला होता. त्याने तिचे ऐकून सेकंड हँड फोर व्हीलर खरेदी देखील केली. मात्र प्रवासातच पूजा आणि अश्रुबामध्ये पुन्हा एकदा पैशावरून वादविवाद व्हायला सुरुवात झाली. या वादामागे मुख्य कारण ठरलं अश्रुबाच्या पत्नीचा कॉल. या प्रवासादरम्यान अश्रुबाच्या पत्नीचा अश्रुबाला कॉल आला आणि या कॉलवरून पूजा नाराज झाली.
तिने विनाकारण वादाला तोंड फोडलं आणि हा वाद इतका टोकाला गेला की त्याने पूजाला आपण आत्महत्या करू अशी धमकी देखील दिली. मात्र या गंभीर धमकीकडे पूजाने दुर्लक्ष केलं. त्यामुळे दुखावल्या गेलेल्या अश्रुबाने साडीच्या मदतीने गळफास घेत आत्महत्या केली. आत्महत्या करण्यापूर्वी पहाटे अश्रुबा याने व्हॉट्सअप स्टेटस देखील ठेवलं होतं. त्याचा आशय असा होता की आयुष्यात आता खुश राहा, मी मेल्यानंतरही रडत बसू नका. हे स्टेटस त्याच्या नातेवाईकांनी त्याच्या मरणानंतर पाहिलं, हे दुर्दैव. Ashruba Kamble रुई ढोकी या गावचा रहिवासी होता. गेल्या पाच वर्षापासून Ashruba Kamble आणि धाराशिवमधील कला केंद्रातील महिला या दोघांचे अनैतिक संबंध असल्याची माहिती पोलीस तपासात पुढे आली. या गेल्या पाच वर्षात तिने आर्थिकदृष्ट्या देखील अश्रुबाला लुटल्याचं कुटुंबियांचं आता म्हणणं आहे. ही आत्महत्या नसून पूजाने आमच्या मुलाची हत्याच केली असल्याचं ते म्हणतात. पोलिसांनी पूजा हिला तात्काळ ताब्यात घेतला असून तिची अधिक चौकशी देखील सुरू आहे. गेल्या काही दिवसांपासून महिला लोककलाकारांच्या वागण्यामुळे सुरू असलेल्या या सगळ्या घटना महाराष्ट्राला चांगलंच हादरून टाकतायत. या संपूर्ण प्रकरणातून आणि याआधी घडलेल्या सगळ्या घटनांवरून कला केंद्र आणि तेथील महिला लोककलाकारांच्या अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. या सगळ्या प्रकरणाची सखोल चौकशी होणं गरजेचं आहेच, मात्र आपल्या आयुष्याचा शेवट करण्याइतकं कुणीच महत्त्वाचं असू शकत नाही एवढं खरंय. कुठल्याही अडचणीतून बाहेर येण्यासाठीचा मार्ग हा आपलं आयुष्य संपवणं असू शकत नाही. न्यायव्यवस्था, तपास यंत्रणा या प्रत्येक अन्याय होणाऱ्या व्यक्तीच्या बाजूने खंबीरपणे उभ्या राहतातच. त्यासाठी कुणालाही आपल्या जीवाचा त्याग करण्याची गरज नाही, एवढंच यातून आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो. बाकी तुमची मतं कमेंट्समध्ये जरूर नोंदवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि karyarambhवर नवे असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्हाला karyarambh डिजिटल या फेसबुक आणि इन्स्टा पेजवरही फॉलो करा. धन्यवाद.